नमस्कार, पी एस पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हरभरा डाळीची वेगळा असा नाश्ता बनवणार आहे. एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे, सहा तास भिजत घालायचे. तर एकदम डाळ छान अशी भिजलेली आहे, मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. तर दोन चमचे डाळ बाजूला काढून घ्यायची. ओवा लसूण टाकून वाटून घ्यायचे, चवीनुसार मीठ, धने जिरे पावडर. तर वाटून पेस्ट तयार झालेली आहे. मी या डिशमध्ये काढून घेत आहे. तर आपल्याला कांदा टाकायचा आहे बारीक चिरून. तर बाजूला ठेवलेली डाळ टाकून घ्यायची, मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकायची, थोडंसं बेसन पीठ टाकायचे ते एकजीव होण्यासाठी. लाल तिखट टाकायचे. तर याला मिक्स करून घ्यायचे. आता ते मिक्स झालेलं आहे. तर तुम्ही ज्या आकाराचं बनवायचे त्या आकाराचे तुम्ही असे तयार करू शकता. याच पद्धतीने सर्व तयार करून घेतलेले आहेत मी नाश्त्याचा प्रकार. तर गॅसवर गरम करायला तेल ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे तळून घ्यायचे. तयार झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.